मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सोलापूर विमानतळावर आगमन. मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर पहिल्यांदाच फडणवीस आले सोलापूर दौऱ्यावर. भंडाऱ्यात अंगणवाडी भरती प्रक्रियेत घोळ प्रकरणी प्रभारी सीडीपीओंची उचलबांगडी. भिवंडी पर्यावरण रक्षणासाठी चौथ्या मियावाकी उद्यानात वृक्षारोपण संपन्न. या उद्यानात 35 स्थानिक प्रजातींची तर 2350 झाडांची वृक्ष लागवड केली जाणार आहे. पंढरपुरातील चंद्रभागेच्या स्वच्छतेला सुरुवात झाली आहे. भाविकांनी एक दिवस काढून चंद्रभागेच्या स्वच्छतेला यावं असं आवाहन अहिल्यानगर येथील भाविकांनी माध्यमांशी बोलताना केलं. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्तानं सांगलीत श्री शिवप्रतिष्ठाननं काढली मूकपदयात्रा. संकल्प प्रतिष्ठानातर्फे ठाण्यात माता जगदंबेचा भव्य असा आगमन सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न. भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी अशी या देवीची ख्याती आहे. डोंबिवली मानपाडा पोलिसांचे शिवसेनेकडून कौतुक व अभिनंदन. पोलिसांनी गुप्तपणे तपास यंत्रणा कामाला लावून अगदी 3 ते 3.5 तासात अपहरण केलेल्या मुलाची सुटका करून गुंडांच्या मुसक्या आवळल्यात. काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांच्या विरोधात नागपूरच्या गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये भाजपाकडून तक्रार दाखल. अहिल्यादेवी नगरमधील तुळजाभवानी मातेच्या मंदिरावर कारवाई करणारे अधिकारी आणि नेत्यांवर कठोर कारवाई करा, श्रीमंत पांगारकर यांची मागणी. भिवंडी शहरात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून इफ्तार पार्टीचं आयोजन. शहर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अध्यक्ष प्रवीण पाटीलसह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कल्याणमध्ये काँग्रेसचा भव्य मेळावा, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. वर्ध्यात 29 कोटी रुपयांची थकबाकी, 15,000 ग्राहकांना नोटीस. तर पिंपरी अधिक 13 गावांच्या पाणीपुरवठा योजनेचे थकबाकीने कंबरडे मोडले. अमरावती जिल्हा वकील संघाच्या निवडणुकांसाठी मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली विठ्ठलाचे दर्शन. विठ्ठल दर्शनानंतर मंत्री जत्रा आणि संवर्धनाची फडणवीस करत आहेत पाहणी. बुलढाण्यात स्वाभिमानीचे प्रशांत डिक्कर यांना जामीन मंजूर झालाय. राजकीय द्वेषापोटी खोटे गुन्हे दाखल केल्याचा प्रशांत डिक्कर यांचा आरोप आहे. बुलढाण्यात उच्च शिक्षित तरुणानं आधुनिक शेतीतून साधली आर्थिक उन्नती, वर्षाकाठी कमवतोय लाखोच उत्पन्न. अमरावतीतील सिकलसेलग्रस्त रुग्णांना जिल्हा रुग्णालयात घ्यावे लागत आहे जमिनीवरती उपचार. मुंबईतील वाढत्या प्रदूषणावरती खासदार मिलिंद देवरा यांनी आज नागरिक संवाद बैठक घेतली. पुण्यात स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभाजी राजेंच्या समाधीचं आज दर्शन घेतलं.
उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पुणे येथील कार्यक्रमाप्रसंगी वारकऱ्यांसोबत भजनाचा आनंद घेतला, तर यावेळी त्यांनी फुगडी देखील खेळली. अकोल्यात शिंदे गटाकडून पिण्याच्या पाण्यासाठी जोरदार आंदोलन. सुधारित बिल आल्याशिवाय अकोलेकरांनी पाणी बिल भरू नये असं आवाहनही शिवसेनेने केलंय. नवी मुंबईत थकीत कर वसुलीसाठी नवी मुंबई मनपाकडून बाकी असलेल्या आस्थापना बाहेर ढोल ताशे वाजवून वसुली मोहीम राबवण्यात आली. रायगडच्या रोहात 65 वर्षीय सुकी मच्छी विकणाऱ्या आजीबाईंच्या गळ्यातून सोनसाखळी खेचून पळ काढणाऱ्या नवरा बायकोंना पोलिसांनी अटक केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिरिक्त 3 MLD पाणीसाठा सिडको वाळूज महानगरवासियांना उपलब्ध करून द्यावे. नाशिकच्या येवला शहर पोलिसांनी कारवाई करत तब्बल 21 लाखांचा गुटखा आणि पान मसाला जप्त केलाय. जय भीम मित्र मंडळातर्फे नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्तानं बॅनर अनावरण व शिवाजी कोण होता या पुस्तकावरती आधारित जिल्हास्तरीय परीक्षेच्या बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. नांदेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भोकर तालुक्याच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भोकर तालुका कार्यालय येथे दावत इफ्तार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हिंगोलीत महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकलाय. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.